नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आज या ठिकाणी मोसंबी बागेतलं तण व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे हा विषय महत्त्वाचा आहे. आता जवळजवळ सर्वच मोसंबी बागा ह्या फुलावस्थेमध्ये आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला मोसंबी बागेच्या फुलांना इजा नाही झाली पाहिजे. काही शेतकऱ्यांचे जे फळं आहेत तर ती चांगल्या गुंडे आकाराची आहेत, वाटाण्यासारख्या आकाराची आहेत आणि याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आपण तण बंदोबस्त कसा केला पाहिजे जेणेकरून फळांना इजा नाही झाली पाहिजे, परंतु आपण जे खताची मात्रा देत असतो आपल्या मोसंबी बागेला, तर जर वाजवीपेक्षा जास्त तण झालं तर ते खतसुद्धा तण खाऊन घेतं आणि त्याच्यासाठी आपल्याला रात्री इच्चू काट्याचं जे आपल्याला फिरावं लागतं किंवा स्प्रे आसन, पाणी आसन याच्यासाठी एका फडकीतून आपल्याला जाणं गरजेचं असतं. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. किमान फवारणीसाठी, पाण्यासाठी आपल्याला बगीच्यामध्ये चक्कर मारण्यासाठी कोणती कीड रोग आली काय आलं तर यासाठी तणाचा बंदोबस्त करणं महत्त्वाचं असतं. मित्रांनो, या ठिकाणी आता आपल्या बागेची ही एक फडकी आहे आणि यामध्ये ही दुसरी फडकी जी आपल्या समोर दिसते तुम्हाला, म्हणजे दोन फडक्या झाल्या. याच्यामध्ये तणाचा बंदोबस्त करताना आपल्याला काय करायचं आहे की ज्या वेळेला आपण बऱ्याच शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या आयडिया असतात, त्याच्यामध्ये काही शेतकरी म्हणतात की आपण ग्लायशल मारू शकतो का खुरपण करू शकतो किंवा काही शेतकऱ्यांचं ब्रश कटर आणि त्याचबरोबर ट्रॅक्टर, या चार मेहनतीमधून आपण कोणती मेहनत करणं गरजेचं असतं. मित्रांनो, या ठिकाणी पहिला पर्याय येतो तो म्हणजे आपण जर खुरपण करायचं म्हणलं तर इतकं बगीचा आहे आणि याच्यामध्ये भरपूर तणाचा उपद्रव झालेला आहे, याच्यामध्ये आपण खुरपण तर करू शकत नाही कारण हा खर्च आपल्याला परवडणारा नाही. याच्यामध्ये दुसरा विषय येतो तो म्हणजे आपण ग्लायशल मारू शकतो का. तर मित्रांनो, काही शेतकरी म्हणतात की थोड्या प्रमाणात जर का ग्लायशल मारला आपण तर काही फरक पडत नाही, परंतु आपल्याला ग्लायशलचा वापर आपण या झाडाच्या खाली करू शकत नाही मित्रांनो. याचं कारण आहे की ज्या वेळेला आपण इथं ग्लायशलचा वापर करू तर याची जी भाप निघणारी आहे तर ती वर जाईल आणि त्याच्यानंतर आपली ही जी फळं आणि फुलं आहेत तर यांना बऱ्यापैकी इजा होऊ शकते. याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी ग्लायशलचा वापर खूप कमी प्रमाणात करायचा आहे आणि जरी आपण ग्लायशलचा वापर करत असलो तर ह्या फडकीमध्ये करा जी बागेच्या मधली, जेणेकरून याच्यामधून जरी ग्लायशलची भाप निघाली तरी ही हवेद्वारे वर पसरल्या जाईल आणि जेणेकरून झाडाला त्याची इजा होणार नाही. आणि ग्लायशलचा सुद्धा वापर करताना किमान आपण फक्त 50 ते 60 ml प्रमाणे करू शकतो, जेणेकरून आपल्याला आता सध्या बागेची नाजूक अवस्था आहे, फुलावस्था आहे, त्याचबरोबर याच्यावरती बारीक जे फळं आहेत तर यांना सुद्धा इजा नाही झाली पाहिजे. याच्यासाठी मधल्या फडकीमध्ये आपण ग्लायशलचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये जी पण मोकळी जागा आहे तिथं ग्लायशलचा वापर करू शकतो, परंतु झाडाखाली ग्लायशलचा वापर अजिबात आपल्याला या अवस्थेमध्ये करायचा नाही आहे. मित्रांनो, तिसरा पर्याय येतो तो म्हणजे ब्रश कटर. सगळ्यात बेस्ट ऑप्शन असणारं आपल्याला म्हणजे ब्रश कटर. याचा वापर केल्यानं आपल्या जमिनीमध्ये जे पण तण वाढत असतं तर याच्यामध्ये त्या तणावर आपण ज्यावेळेस ब्रश कटरचा वापर करतो तर त्याचंच एक ऑर्गॅनिक कार्बन चांगल्यापैकी आपल्या जमिनीला भेटतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे जीवाणू असतात ज्यांच्यामार्फत सर्व कार्य होत असतं तर ते कार्यसुद्धा चांगल्यापैकी होतं. जीवाणूसाठी एक पोषक वातावरण जमिनीमध्ये तयार होतं आणि त्याच्यानंतरच आपली जमीन ही सुपीक होते. याचा मोठा फायदा आपल्याला आहे. आणि त्याचबरोबर आपण ब्रश कटरचा वापर केल्याने कुठल्याही प्रकारची इजा आपल्या फळांना, फुलांना अजिबात होत नाही. मित्रांनो, याच्यामध्ये चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे काही शेतकरी म्हणतात की आपल्याला हे तण सगळं जशाला तसंच वाढून द्यायचं आहे. मित्रांनो, आपण जर तण जास्त वाढून दिलं तर बागेमध्ये गरमट तयार होतं. जर ह्या हाईटचं तण आपलं झालं आणि याच्यानंतर या ठिकाणी जी कीड रोग असते जमिनीवर, तर ती कीड रोग या फुलांपर्यंत येते, फळांपर्यंत येते आणि नंतर आपल्या बागेवर हळूहळू सगळ्या बागेवरती या किडींचा प्रादुर्भाव वाढत असतो. मित्रांनो, त्याच्यामध्येच काही परिस्थिती अशी निर्माण होते की मिलीबग सारखे जे किडे असतात तर त्याचे अंडे हे जमिनीमध्ये असतात आणि त्याच्यानंतर 35 डिग्रीच्या पुढं ज्या वेळेला तापमान जातं त्याच्यानंतर या ठिकाणी मिलीबग हळूहळू आपल्या तणाच्या माध्यमातून आपल्या फळावर येतो आणि त्याच्यानंतर आपल्या पूर्ण बगीच्यावर मिलीबगचा असर 100% होऊ शकतो. याच्यासाठी मित्रांनो, बागेमध्ये तण वाढून द्यायचं नाही. वाजूपेक्षा तण वाढलं तर बागेमध्ये हवा ही जी पास होत असते किंवा जी हवा येणार आहे ती पास झाली पाहिजे, जेणेकरून बागेमध्ये वातावरण हे खेळतं राहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपली बाग ही व्यवस्थित राहत असते. त्याच्यासाठी आपल्याला तण एक तर ब्रश कटरच्या सहाय्याने करू शकतो किंवा त्याचबरोबर ग्लायसेल जर मारायचं असेल तर मधल्या फाट्यामध्ये किंवा त्याच्यानंतर आपल्याला ग्लायसेलची जी दुसरी स्टेज आहे ती म्हणजे फळ आपली लिंबाच्या आकाराचे झाल्यानंतर आपण बिनधास्त ग्लायसेलचा वापर आपल्या बागेमध्ये करू शकतो. परंतु खुरपणीचा खर्च परवडणारा नाही आहे आणि त्याचबरोबर ग्लायसेलचा वापर करताना एक काळजी नक्की घ्या की आपल्या जे मोसंबीचं झाड आहे तर याच्या खाली मारू नका. शक्यतो ग्लायसेलचा वापर कवळ्या अवस्थेमध्ये, कवळी गुंडी ज्या वेळेला असते त्यावेळेस करूच नका, परंतु केला तरीसुद्धा मधल्या फडकीमध्ये आणि त्याचबरोबर जी पण जागा मोकळी असते बागेमधली तर त्या ठिकाणी आपण ग्लायसेलचा वापर नक्की करू शकतो. अशा पद्धतीनं तण व्यवस्थापन. आणि तिसरा एक चौथा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला आहे तो म्हणजे आपण बागेमध्ये काही शेतकरी म्हणतात थोडं गवत आहे आणि त्याच्यावरती आपण लगेच ट्रॅक्टरचा आऊत जोडू आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टर फिरून आपण तणाचा बंदोबस्त करू. मित्रांनो, या ठिकाणी ट्रॅक्टर ज्या वेळेला आपण फिरवतो, आता हे सध्या झाडावरती फळं फुलं लागलेली, आपण एक मेहनत केलेली आणि ती म्हणजे आंब्या बहाराची सुरुवातीची मेहनत. आणि सुरुवातीची जी मेहनत असते तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की झाड पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेलं असतं, झाडांच्या मुळा पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेल्या असतात आणि त्याच्यानंतर ह्या ज्या मुळा इथपर्यंत पसरलेल्या आहेत, आपण याला पाणी दिलेलं आहेत आणि याच्यानंतर याला जारवा फुटलेला आहे. प्रत्येक 28 दिवसाने झाडांना जारवा फुटत असतो किंवा एक मूळ लांबत असते आणि त्याच्यानंतर पुढं जारवा फुटत चालत असतो. जर ट्रॅक्टर आपण घातलं आणि त्याच्यानंतर आवताच्या सहाय्याने जर पूर्णपणे त्या जारवाच आपल्या उखडल्या गेल्या किंवा तुटल्या गेल्या तर पुन्हा आपलं एक 28 दिवस कार्य झाडाचं थांबणार आहे आणि त्याच्यानंतर फुलगळ आणि फळगळ 100% आपली होऊ शकते. याच्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरचा वापर आपण एकतर मेच्या शेवट करू शकतो किंवा आंब्या बहाराच्या सुरुवातीची जी मेहनत आहे तर ती करू शकतो. या अवस्थेमध्ये अजिबात आपल्याला बागेमध्ये ट्रॅक्टर घालायचा नाही आहे. त्याचबरोबर आपण ग्लायसेलचा वापर करताना अशा पद्धतीने करू शकतो आणि त्याचबरोबर दुसरा आहे ब्रश कटर, हे आपल्याला सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आणि त्याच्यामुळं आपण ब्रश कटरचाच वापर बागेमध्ये करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपली रजा घेतो. धन्यवाद.